समृद्धी महामार्गावर चालत्या कंटेनरमधनं तब्बल दोन कोटी त्रेचाळीस लाखांच्या वॅक्सिनची रॉबरी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला वाशिम पोलिसांनी अटक केली आहे आणि त्यांच्याकडनं अडोतीस लाखांचा मुद्देमालही जप्त केलाय. तर चोरी गेलेल्या वॅक्सिनचा मात्र अजूनही शोध घेतला जातोय. या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी सहा आरोपींना अटक केली आहे. भिवंडीमधनं नागपूर मार्गे कोलकाता इथं डिलिव्हरीसाठी निघालेल्या कंटेनर त्या कंटेनरमधल्या शेहेचाळीस बॉक्स औषधं अज्ञात चोरट्यांनी तेवीस जुलैला चालत्या गाडीतनं लॉक कापून चोरलेले होते. या संदर्भात कंपनीनं तक्रार दिल्यानंतर कारंजा ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद झालेला होता. पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा, सायबर सेल आणि करं कारंजा ग्रामीण पोलीस यांनी संयुक्त तपास सुरू करत तब्बल पंच्याऐंशी हजार वाहनांची तपासणी करून पोलिसांनी संशयित ट्रक शोधून काढला आणि त्यानंतर हे आरोपी गोव्यामध्ये अशाच प्रकारच्या दुसऱ्या रॉबरीसाठी जात असताना वाशिमच्या कारंजा परिसरामध्ये पोलिसांनी धाडसी कारवाई करत ह्या चार आरोपींना अटक केली. तर त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढे मध्य प्रदेशातल्या देवासमध्ये मुख्य सूत्रधार राजेंद्र चौहान आणि त्याचा साथीदार भारत घोडावत ह्यांना अटक करण्यात आली आहे. हे सगळे आरोपी मध्य प्रदेशातले राहणारे आहेत. ह्या कारवाई दरम्यान इलेक्ट्रॉनिक कटर, ट्रक आणि स्कॉर्पिओसह अडतीस पॉईंट वीस लाखांचा मुद्देमाल जप्त झालाय. आरोपींनी महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि गुजरातमध्ये अशा प्रकारच्या चोरी केल्याचंही कबूल केलंय. त्यांच्यावरती विविध पोलीस ठाण्यामध्ये तसंच असेच अजून अकरा गुन्हे सुद्धा दाखल आहेत. पुणे पोलिसांनी मोक्का अंतर्गत सुद्धा त्यांच्यावरती कारवाई केलेली होती. सध्या या सगळ्या आरोपींना बारा सप्टेंबरपर्यंत पोलीस कस्टडी मिळाली आहे आणि पुढील तपासही सुरू आहे.
दिनांक तीस जुलै रोजी कारंजा ग्रामीण येथे एक गुन्हा दाखल झाला होता, ज्याच्यामध्ये ॲबॉट कंपनीचे जवळपास अडीच कोटीचे मेडिसिन्स एका अज्ञात चोरट्यांनी चोरी केली अशी आपल्याला फिर्याद मिळाली होती. तर तेव्हापासून एकंदरीत चोरीचं गांभीर्य लक्षात घेता कारंजा ग्रामीण पोलीस, एल सी बी आणि सायबर पोलीस स्टेशन या तिन्ही टीम्सनी अथक प्रयत्न करून अल्टिमेटली सहा आरोपींना अटक केलेली आहे. त्यांची नावे आहेत अरविंद चव्हाण, बुरा छाडी, कुणाल चव्हाण, अंतिम सिसोदिया, राजेंद्र चव्हाण आणि भारत घोडावत. तर पहिल्या पाच नावांची ही टोळी आहे, ही प्रोफेशनल टोळी आहे, ही दरवेळेला अशाच प्रकारचे गुन्हे करत असते. आणि सहावं जे नाव आहे भारत घोडावत, हा या मेडिसिन्सचा रिसिव्हर आहे आणि तो त्याला त्याच्यानंतर आपल्या स्वतःच्या गोडाऊनमध्ये रिपॅकिंग, रिसिलिंग करून बोगस माल विकण्याचा प्रयत्न करतो मार्केटमध्ये. तर अशा प्रकारे WASHIM पोलिसनी जवळपास दीड महिन्याच्या प्रयत्नानंतर हा गुन्हा ओपन केलेला आहे. सध्या पूर्णपणे रिकव्हरी करण्याचे प्रयत्न आपले चालू आहेत. त्यासाठी टीम्स मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आहेत. आत्ता पावे तो ह्या टोळीने वापरलेला एक ट्रक, एक स्कॉर्पिओ, दोन इलेक्ट्रिक कटर मशीन्स आणि अशा प्रकारच्या इतर वस्तू ज्या चोरीमध्ये उपयोगी पडतात त्या आपण रिकवर केलेल्या आहेत. धन्यवाद.
सर, आतापर्यंत किती गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग होता?
याच्यामध्ये ह्या टोळीवर, ह्या पर्टिक्युलर टोळीवर आत्तापर्यंत अकरा जुने गुन्हे आहेत, ज्याच्यापैकी एका गुन्ह्यामध्ये पुणे पोलिसांनी त्यांच्यावर मोका हा कायदासुद्धा लावण्यात लावलेला होता.
सर, ही टीम नेमकी कोणत्या भागातली आहे?
ही टीम आहे देवास, उज्जैन, सोनखास या एरियातली आहे.
आणखी काही आरोपी यामध्ये असू शकतात का?
हो, बिलकुल असू शकतात. अजून दोन आरोपींवर, संशयितांवर आपली आपलं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. तर शक्यता ही आहे की याच्यातून बऱ्यापैकी बोगस मेडिसिन्सचं मा जे जी गँग आहे ती ओपन होऊ शकते.
आता जेव्हा तुम्ही अटक केलं त्यांना, त्यावेळेस ते कुठल्या दुसऱ्या गुन्ह्याच्या तयारीत होते का?
आपल्याला अशी माहिती मिळाली होती की जे दोन ट्रक्स आपण ॲनालिसिस नंतर शॉर्टलिस्ट केले होते त्यापैकी एक ट्रक गोव्याकडे सिमिलर टाईपचा गुन्हा करण्यासाठी निघालेले आहेत अशी आपल्याला माहिती मिळाली होती. आणि योगायोगाने ते कारंजाचाच समृद्धी वापरून जात होते, तर त्यावेळेला आपण त्यांना इंटरसेप्ट करून त्यांना अटक केलेलं आहे.
ठीक.